नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ज्यांनी मराठीमध्ये फॉर्म भरले होते आणि ज्यांचे अर्ज हे रिजेक्ट करण्यात आले होते किंवा त्यांच्या मनात साशंकता होती की आपले फॉर्म रिजेक्ट होतील काय, त्यांच्याकरता खूप मोठी बातमी ही आलेली आहे. आता ज्यांनी मराठीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते अशांचे फॉर्म आता रिजेक्ट केले जाणार नाही, याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. याची सविस्तर माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. तर चला बघूया मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मराठीमधील अर्ज नामंजूर होणार नाहीत अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेसाठी मराठीमध्ये अर्ज करण्यात आले होते, मात्र पात्र महिलांचे मराठी भाषेत केलेले अर्ज ग्राह्य धरले जातील, मराठीमधील अर्ज नामंजूर होणार नाहीत असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे. माननीय मंत्री तटकरे म्हणाल्या की अर्जाची प्रक्रिया करत असताना काही तांत्रिक अडचणीमुळे मराठी भाषेतील अर्जाचा विषय चर्चेला आला होता, परंतु तांत्रिक अडचण संबंधित बँकेनेही सोडवली आहे. त्यामुळे आता मराठीत केलेले अर्ज स्वीकारले जाणार आहे. मराठीतील अर्ज हे नामंजूर होणार नाहीत. मराठीमधील अर्ज पुन्हा इंग्रजी भाषेत करावे लागतील अशा प्रकारचा अपप्रचार पसरवण्यात येत आहेत. अशा कोणत्याही अपप्रचाराला पात्र महिलांनी बळी पडू नये असे सांगून मराठीत अर्ज पुन्हा इंग्रजी भाषेत करण्याची आवश्यकता नसल्याची कुमारी तटकरे यांनी सांगितलेलं आहे. पण मित्रांनो, आपले जे काही अर्ज आता रिजेक्ट झालेले आहेत ते अर्जाचे स्क्रीनशॉट फोटो या माननीय बालविकास मंत्री महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना ट्विटरवरती जाऊन नक्की टॅग करा की ताई तुम्ही म्हणताय रिजेक्ट केले जाणार नाही, पण ज्यांचे अर्ज रिजेक्ट केले तुम्ही त्यावरती काय कारवाई करणार आहेत हे नक्कीच त्यांना ट्विटरवरती, फेसबुकला जे काही माध्यमं आहेत, ईमेल सर्व माध्यमातून आदिती तटकरे यांना टॅग करून विचारा की ताई ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले त्यांच्यावरती आता तुम्ही त्यांना दिलासा देणार आहेत का, परत त्यांचे अर्ज रिव्ह्यू करणार आहात का, की मराठीमध्ये म्हणून सांगितलंय की त्यांचे अर्ज रिजेक्ट केलेले आहेत त्या अर्जाबद्दल तुम्ही काय करणार आहे, ज्यांचे अर्ज ऑलरेडी रिजेक्ट आहेत त्यांनी काय करायचं याची तुम्ही माहिती दिलेली नाहीये, तर त्यांना नक्कीच सोशल मीडियावरती टॅग करून आदिती तटकरे यांना विचारायला विसरू नका. आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.